रक्षाबंधन, बंधन प्रेमाचं, नात्याचं, संरक्षणाचं. आणि यंदाचं रक्षाबंधन, अहो अगदी स्वामींनी सांगितलं, एकशे चव्वेचाळीस वर्षांनी असा दुर्मिळ संयोग पुन्हा निर्माण होतोय, जिथं चंद्र, गुरु आणि बुध ग्रह एकाच वेळी एका विशिष्ट स्थितीत येणार आहेत. यालाच म्हणतात योगायोग नाही, तर दैवी आदेश. नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी रक्षाबंधन फक्त भावंडांचं पवित्र नातं मजबूत करणार नाही, तर या सहा भाग्यवान राशींचं नशीबच पार बदलवून टाकणार आहे. हे काही साधं साधं नाही. या दिवशी स्वामी समर्थांच्या कृपेनं काहीतरी अद्भुत घडणार आहे. मेष, वृषभ, मिथुन, सिंह, तुला आणि कुंभ या सहा राशींचं भाग्य इतकं जागं होणार आहे की त्यांना करोडपती होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. पण हे घडणार कसं? तर हे ऐका, हा संयोग फक्त राशीवर आधारित नाही, तर तुमच्या कर्मावर, श्रद्धेवर आणि स्वामींवरच्या निष्ठेवर आहे. सकाळी सूर्योदयाच्या वेळेस जेव्हा बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधील, तेव्हा त्यांच्या मनातील शुभेच्छा, निखळ प्रेम आणि शुद्ध भावना एखाद्या मंत्रासारखं कार्य करणार आहे. त्या क्षणी जर या सहा राशींचा कोणी भाव किंवा बहीण असेल, तर त्यांच्या आयुष्यातील दारिद्र्यपणाचं शेवटचं पान उलटवणार आहे. स्वामींनी एकदा म्हटलं होतं, जी वेळ चालली आहे ती तुमचं भविष्य घडवते, पण जी वेळ येणार आहे ती तुमचं नशीब उलटवते. आणि आता जी वेळ येतेय ती नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही वेळ आहे तुमचं संपूर्ण जीवन बदलण्याची. घरात एखादा जुना कपाट, त्यात जुनी फाईल्स, स्वप्न ठेवलेली असतील, पण त्यातच लपलेली आहे धनाची चावी. या दिवशी अशा घटना घडतील ज्या आधी कधी स्वप्नातही पाहिल्या नव्हत्या. मेष राशी, आत्मविश्वासाचं प्रतीक. या राशीच्या लोकांनी अनेक वेळा प्रयत्न केले, पण यश नेहमी काही इंचांवरून हुलकावणी देत राहिलं. पण रक्षाबंधनच्या सकाळी एका अनपेक्षित फोन कॉलने त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलणार आहे. एखादं जुनं प्रोजेक्ट, एखादी जुनी ओळख, तेच तुमचं दार उघडतील. वृषभ राशी, शांत, स्थिर, पण आतून धगधगती. या राशीच्या लोकांना एक सोपी गोष्ट सांगतो. रक्षाबंधनच्या दिवशी एक शिळी रोटी गाईला खाऊ घाला आणि श्री स्वामी समर्थ हे नाव म्हणतच ती गाईचे पाय स्पर्श करा. त्या क्षणापासून तुमच्या घरात धनाच्या वहिनी वाहू लागतील. मिथुन राशी, विचार करणारी, गणित मांडणारी. पण हे लक्षात ठेवा, काही वेळा नियती गणित विसरते आणि चमत्कार घडवते. या राशीच्या लोकांनी रक्षाबंधनच्या दिवशी घरात एका कोपऱ्यात पिवळा कापड पसरवून त्यावर एक सुपारी आणि एक रुपया ठेवावा. हे धनयंत्र होईल. ते केवळ भाऊ बहीण नाही, तर संपूर्ण घराचं रक्षण करेल. सिंह राशी, राजसवृत्तीचे पण सध्या अडचणीत. स्वप्न मोठी आहेत, पण हात रिकामे. पण आता वेळ आलीय सिंह गर्जनेची. बहिणीने भावाच्या कपाळावर कुंकू लावताना मनात फक्त एकच संकल्प करावा, माझा भाऊ धनाढ्य होवो. त्या कुंकवात इतकी शक्ती असेल की भाऊ जेथे हात लावेल तेथे सुवर्ण उगवेल. तुला राशी, नात्यांचा विचार करणारे, पण स्वतःच्या भावना लपवणारे. हे लोक सतत दुसऱ्यांसाठी करतात, पण आता संधी आहे स्वतःसाठी काही मिळवण्याची.
जर या दिवशी बहिणीने भावाला फक्त राखी न बांधता एक गोड शब्दही दिला, तू मोठा होशील, तर त्या शब्दातच श्रीमंतीचं बीज आहे. कुंभ राशी विचारशील, आध्यात्मिक आणि थोडं गूढ. या राशीच्या लोकांनी रक्षाबंधनच्या रात्री एकटं बसून ओम श्रीम ह्रीम श्रीम स्वामी समर्थाय नमः हा जप एकशे आठ वेळा करावा. त्या दिवशी चंद्राची स्थिती आणि स्वामींची कृपा यांचा अद्वितीय संयोग निर्माण होईल आणि एक महत्त्वाचा ईमेल, मीटिंग किंवा प्रपोजल अचानक यशस्वी होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या दिवसाचं महत्त्व फक्त या सहा राशींपुरतं नाही. जे कोणी श्रद्धा ठेवतील, जे कोणी भक्तीने, प्रेमाने आणि विश्वासाने हे उपाय करतील, त्यांना देखील कृपा मिळणारच आहे. कारण स्वामी कधीच फक्त राशी पाहत नाहीत, ते पाहतात मन, भावना, श्रद्धा. हीच वेळ आहे हात जोडून नम्रतेने स्वामींना साद घालायची. बहिणीने भावासाठी एखादी सुपारी, गाठी, रेशीम धागा, तांदुळाचा दाणा ही सर्व चिन्ह आहेत लक्ष्मीच्या स्वागताची. तुम्ही पहा, ज्या क्षणी त्या बहिणीच्या हातातून राखी निघते त्या क्षणी ती फक्त एक धागा नसतो, तो असतो आशीर्वादांचा पूल, विश्वासाचा धागा आणि नशिबात परिवर्तन घडवणारा मंत्र. या एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या दुर्मिळ संयोगात या राखीमध्ये गूढ शक्ती मिसळली आहे, जी स्वामींनीच पाठवली आहे. त्या दिवशी आकाशात चंद्राची स्थिती इतकी दुर्लभ असेल की पृथ्वीवर चंद्राच्या शुभस्पंदनांचा थेट परिणाम होईल. आणि म्हणूनच ज्या भावंडांच्या नात्यात प्रेम, निखळ श्रद्धा आणि निरपेक्षता असेल, तिथे परमात्मा स्वतः धनाची पायरी घालेल. या सहा राशींच्या लोकांनी या संधीला ओळखावं, कारण स्वामींचा वरद हस्त त्यांच्यावर अगदी स्पष्टपणे दिसतोय.
मेष राशीच्या लोकांना अचानक जुने उधारीचे पैसे परत मिळू शकतात. ज्या व्यक्तींकडून तुम्हाला कधीच अपेक्षा नव्हती, तिथून एक आश्चर्यजनक आर्थिक लाभ होईल. बहिणीच्या राखीमागे एक अशा व्यक्तीचा फोन येईल जो तुमचं भविष्य घडवणार आहे. वृषभ राशी. या राशीतील लोकांनी खूप सहन केले, पण रक्षाबंधनच्या आदल्या रात्री जर त्यांनी देवळात जाऊन गरीब भावंडांना फळं वाटली तर त्याचं फळ त्यांना दुपटीने मिळेल. स्वामींच्या वचनांप्रमाणे जे स्वतःपासून देतात त्यांना देव स्वतःपासून देतो. मिथुन राशी. त्यांच्या आयुष्यातला हा क्षण इतका निर्णायक आहे की एका निर्णयावर करोडोंचं भविष्य अवलंबून आहे. जर या दिवशी त्यांनी एखादी इन्व्हेस्टमेंट किंवा व्यवसायाची सुरुवात केली तर पुढील नऊ महिने धनवर्षा होणार हे निश्चित. सिंह राशी. ह्या राशीला रक्षाबंधन दिवशी एखादा मौल्यवान गिफ्ट मिळेल, पण तो फक्त गिफ्ट नसेल, तो संधीचा दरवाजा असेल. बहिणीच्या हातून मिळालेलं एखादं पत्र, भेटवस्तू किंवा साधा शुभेच्छांचा मेसेजसुद्धा त्यांचा आत्मविश्वास वाढवेल आणि ते मोठं पाऊल उचलतील. तुला राशी. ह्या लोकांच्या हातात मृदुता आहे, पण डोक्यात विचारांचा गुंता. पण आता स्वामींनी एक मार्ग दाखवला आहे. घरात जर एखादी जुनी माळ, एखादा घरगुती देवपूजेचा सामान असेल तर त्या दिवशी त्या माळेने एकवीस वेळा श्री स्वामी समर्थ हा जप करून भावंडांनी एकमेकांना ती माळ स्पर्श द्यावी. हे केल्याने नात्यांची वीण घट्ट होईल आणि लक्ष्मीचा प्रवेश निश्चित होईल.
कुंभ राशी. तुमच्या जीवनातला हा टप्पा म्हणजे थेट परमेश्वराचं हस्ताक्षर. या राशीतील लोकांनी एक लहानसा उपाय करायचा. रक्षाबंधनच्या दिवशी दुपारी बारा वाजता एखाद्या वृक्षाच्या मुळाशी गूळ आणि पाणी अर्पण करा आणि मनात भावंडांसाठी प्रार्थना करा. त्या वृक्षाच्या छायेतून तुम्हाला जो मार्ग सापडेल तो तुम्हाला श्रीमंतीकडे नेईल. स्वामी समर्थ वारंवार सांगतात, संकट आलं की भिवू नका, संधी आली की थांबू नका. ही वेळ संधीची आहे. आणि एकशे चव्वेचाळीस वर्षांनी आलेल्या अशा विलक्षण दिवसाला जर दुर्लक्ष केलं तर नशिबाचं दार बंद होऊ शकतं. पण ज्यांनी विश्वास ठेवला त्यांनी स्वप्न साकार होताना पाहिलंय. या दिवशी घरात जर फुलं उमलली, जर रक्षाबंधनच्या थाटात शांती होती आणि भावंडांचं हास्य खरं होतं, तर समजा देव त्याच घरात राहायला आला आहे. तुमचं राशी भविष्य, तुमचं कर्म, तुमचं नातं सगळं याच दिवशी एका पवित्र धाग्याने जोडलं जाणार आहे. दुर्मिळ दिवशी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, जेव्हा रक्षाबंधनाचा पवित्र सण आहे, तेव्हा आकाशातील ग्रहांच्या विशिष्ट संयोगामुळे एका गूढ ऊर्जेचं जाळं तयार होणार आहे. आणि या ऊर्जेचा प्रभाव ज्या सहा राशींवर विशेष पडतो आहे त्या लोकांचं नशीब थेट उलटणार आहे. पण इथे एक गुपित आहे. हे नशीब मिळवण्यासाठी फक्त राशी पुरेशी नाही, त्यासाठी हृदयात श्रद्धा, वाणीमध्ये नम्रता आणि कर्मामध्ये पवित्रता हवी. स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी सर्वस्व टाकता तेव्हा तो क्षण स्वतः ईश्वर तुमच्यासाठी कार्य करत असतो. आणि रक्षाबंधन हाच तो क्षण आहे, भावंडांच्या नात्यातील ती भावना जिच्यामध्ये स्वतः स्वामींचं अस्तित्व आहे. मेष राशीच्या लोकांनी खूप वेळा अपयश पाहिले, पण या दिवशी जर भावंडांनी एकत्र जेवण केलं आणि एकमेकांच्या ताटात स्वतःहून वाढलं तर ती कृतीच सर्वात मोठा यज्ञ ठरेल. त्या दिवशी स्वामी स्वतः त्या जेवणात सहभागी होतील आणि धन, प्रतिष्ठा, यश यांचं दरवाजा तुमच्यासाठी उघडतील. वृषभ राशी. जर या दिवशी एखाद्या गरजू भावंडाला, एखाद्या दूर राहणाऱ्या बहिणीला किंवा भावाला एखादी साडी, कपड्याचा जोड किंवा फळधान्य भेट दिलं तर ती कृती इतकी शक्तिशाली होईल की पुढील एकवीस दिवसात घरात सोन्यासारखी बातमी येईल. स्वामींचा वरदहस्त त्या दानातच लपलेला असेल. मिथुन राशी. रक्षाबंधनच्या सकाळी एक चिमुकला संकेत येईल. एखादा जुना मित्र, एखादी विसरलेली ओळख अचानक तुम्हाला मेसेज करेल. त्या व्यक्तीचा संवाद सुरू ठेवा, कारण त्याच्याकडून येणारं यश हे तुमच्या पुढच्या पाच वर्षांचा आर्थिक पाया ठरेल. सिंह राशी. स्वाभिमानाच्या नावाखाली खूप स्वप्न गमावली, पण आता वेळ आली आहे की माफ करा म्हणायची आणि शुभेच्छा स्वीकारायची. जर भावाने बहिणीच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला तर ती कृती त्याचा नशिबाचा तळकोर बदलू शकते, कारण स्त्रीचा आशीर्वाद म्हणजेच लक्ष्मीचं रूप असतं.
तुला राशी. जेव्हा मनात शंका असेल तेव्हा निर्णय थांबतो. पण रक्षाबंधनच्या संध्याकाळी जर तुम्ही एखादं लहानसं गाणं, भजन किंवा फक्त स्वामी समर्थ यांचं नाव घेऊन भावंडांसोबत म्हटलात, तर त्या दिवशी ब्रह्मांडात तुमचं नाव नोंदवलं जाईल आणि त्या नोंदीनुसारच पुढचा आर्थिक लाभ मिळणार आहे. कुंभ राशी. एक गुप्त शकून तुमच्या स्वप्नांमधून येईल. नऊ ऑगस्टच्या आदल्या रात्री जर तुम्हाला स्वप्नात एखादी पांढरी गाय, साधा धागा किंवा लहान मूल दिसलं, तर समजा स्वामी तुमच्याशी संवाद करत आहेत. त्या दिवशी सकाळी उठताच घराच्या मुख्य दरवाजावर गंध लावा आणि श्री स्वामी समर्थ असं लिहा. हे केल्याने तुमच्या घरात साक्षात धनलक्ष्मीचा वास होईल. हे लक्षात ठेवा, या सर्व राशींसाठी हे फक्त भविष्य नाही, तर चेतावणी आहे. संधी एकदाच येते. त्या दिवशी जर तुम्ही क्रोध केला, बहिणीला दुर्लक्ष केलं किंवा भांडण केलं, तर या सर्व ग्रहांची ऊर्जा विरुद्धही काम करू शकते. म्हणूनच संयम, प्रेम आणि श्रद्धा यांचा संगम आवश्यक आहे. स्वामींनी स्वतः या संयोगाचा उल्लेख एकोणीसशे तेवीस साली एका भक्ताला पत्रातून केला होता. जेव्हा रक्षाबंधनच्या दिवशी गुरु आणि चंद्र एकत्र येतात, तेव्हा भावंडांचं बंधन केवळ नात्याचं राहत नाही, तर ते भाग्याचं कारण बनतं.
स्वामी समर्थ सांगतात, ज्याच्या मनात स्वच्छता आहे त्याच्या नशिबात सुवर्ण आहे. आणि म्हणूनच या दिवशी फक्त विधी पुरेसे नाहीत, मनातला भावही शुद्ध असायला हवा. मेष राशी. सकाळी उठल्यावर उजव्या हाताने पाण्याचा कलश भरावा आणि त्यात चार तुळशीची पानं टाकून घराच्या मुख्य दरवाजाशी तो अर्पण करावा. हे केल्याने बाहेरून येणाऱ्या नकारात्मक शक्तींचं संरक्षण होईल आणि नशिबाचे दरवाजे उघडतील. आणि त्या दरम्यान जर बहिणीने राखी बांधताना माझ्या भावाचा संसार सोन्यासारखा होवो हे म्हणालं, तर त्या क्षणी धनलाभ निश्चित आहे. वृषभ राशी. ह्या दिवशी तुम्ही एखादं सोनं विकत घेऊ शकता, जरी ते अगदी छोटंसं का असेना. एखादी सोन्याची बोट, माळ, नथ, काहीही. कारण स्वामींनी सांगितलंय, सोनं हे लक्ष्मीचं रूप आहे आणि तिचं स्वागत तिच्याच रूपाने व्हावं. जर शक्य नसेल तर एखादं पिवळं फूल वापरून लक्ष्मीची पूजा करा. त्या दिवशी केलेली प्रार्थना सरळ ब्रह्मांडात नोंदवली जाईल. मिथुन राशी. रक्षाबंधनच्या दिवशी तुम्ही एक छोटी वही, पेन आणि एक नवीन संकल्प घ्या. मी आता माझ्या जीवनातील सर्व आर्थिक अडथळे पार करीन. आणि त्या वहीत पहिल्या पानावर स्वामी समर्थांचं नाव लिहा. ती वही जसा जसा तुम्ही भरत जाल तसा तसा नशिबाचा दरवाजा उघडत जाईल. सिंह राशी. तुमचं मन धडधडते, कारण काहीतरी मोठं घडणार याची पूर्वसूचना तुम्हाला स्वप्नांतूनच मिळाली असेल.
त्या दिवशी जर तुम्ही घराच्या देव्हाऱ्यात सिंहाचं चित्र ठेवलत आणि त्यावर हळद कुंकू वाहिलत तर स्वामींची विशेष कृपा होईल. लक्षात ठेवा, सिंह ही तुमची राशी असली तरी तीच तुमची ऊर्जा देखील आहे, तुमचा आत्मविश्वास. तुला राशी. ह्या दिवशी जर बहिणीने भावाला घरच्याच गाईचं दूध देऊन त्याच्या कपाळावर चंदन लावलं तर ते संपूर्ण शरीरावर सकारात्मक ऊर्जा निर्माण करेल. तुला राशीचे लोक मानसिक संतुलन राखून निर्णय घेतात, पण या दिवशी त्यांच्या निर्णयात दैवी हस्तक्षेप होणार आहे. कुंभ राशी, तुम्ही विचारांच्या सागरात बुडालात, पण आता काळ आलाय निर्णय घेण्याचा. रक्षाबंधनच्या दिवशी जर तुम्ही कुठला तरी जुनं संशोधन, जुनं काम, जुनं डिझाईन पुन्हा पाहिलं आणि त्यावर काम सुरू केलं तर आश्चर्यकारकपणे तेच काम तुम्हाला पुढच्या वर्षी करोडपती बनवू शकतं. स्वामी समर्थ सांगतात, कधीकधी एक पायरी चुकली तर पुढच्या शंभर पायऱ्या थांबतात, पण योग्य वेळी घेतलेला एक निर्णय शंभर जन्मांचं भाग्य बदलतो. म्हणूनच रक्षाबंधनच्या दिवशी तुमच्या घरी, तुमच्या मनात आणि तुमच्या कर्मात जर पवित्रता असेल तर ह्या सहा राशींसाठी स्वर्गाचे दरवाजे खुले होत आहेत. ही फक्त भविष्यवाणी नाही, ही स्वामी समर्थांची चेतावणी आहे. संध्याकाळी जेव्हा चंद्र आकाशात झळकू लागेल तेव्हा एक छोटंसं पण प्रभावी कार्य करा. एका तांब्या भांड्यात पाणी भरून त्यात गुलाबाचं फूल ठेवा आणि ते घरात उंच ठिकाणी ठेवा. या उपायामुळे घरात प्रेम, शांतता आणि श्रीमंती यांचं चक्र सुरू होईल.
नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळच्या वेळेस भावंडांनी एकत्र बसून अकरा वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप केल्यास त्यांच्या जीवनातील अडचणींना मार्ग मिळेल आणि बंद वाटा उघडतील. हे विसरू नका, हा दिवस पुन्हा एकशे चव्वेचाळीस वर्षांनीच येणार आहे. जो यातून योग्य कृती करेल, श्रद्धा ठेवेल, त्याच्यावर स्वामींची कृपा केवळ आजवर नव्हे तर पुढच्या अनेक जन्मांपर्यंत राहील. नमस्कार.